संपूर्ण देशाचे लक्ष लागून राहिलेल्या बारामती लोकसभा मतदारसंघात सत्तेचाळीस पैकी अंतिम लढतीला अठरा उमेदवार सामोरे जात आहे. त्यात सर्वात विशेष बाब म्हणजे बारामती लोकसभा मतदारसंघाबाहेरील पुण्यातील वडगाव शेरी आणि सातारा येथील प्रत्येकी एक उमेदवार बारामती लोकसभा निवडणुकीला सामोरे जात आहे. तर यातील सर्वाधिक विशेष बाब म्हणजे उमेदवारी अर्ज भरलेल्या कांचन कुल यांच्या सासूबाई रंजना कुल यांनी देखील उमेदवारी अर्ज भरला होता, पण सुनेला उमेदवारी भेटल्यामुळे सासूने उमेदवारी अर्ज मागे घेतलेला आहे.
बारामतीत सत्तेचाळीस पैकी अठरा उमेदवार रिंगणात, सर्वाधिक उमेदवार खडकवासला विधानसभा क्षेत्रातून. बारामती लोकसभा मतदारसंघाबाहेरून देखील दोन उमेदवारांची उमेदवारी. संपूर्ण देशाचे लक्ष लागून राहिलेल्या बारामती लोकसभा मतदारसंघात सत्तेचाळीस पैकी अंतिम लढतीला अठरा उमेदवार सामोरे जात असून त्यात सर्वात विशेष म्हणजे बारामती लोकसभा मतदारसंघाबाहेरील सातारा विधानसभा आणि पुण्यातील वडगाव शेरी विधानसभा क्षेत्रातील प्रत्येकी एक उमेदवार बारामती लोकसभेच्या निवडणुकीला सामोरे जात आहे. बारामतीच्या एकूण एकवीस लाख बारा हजार चारशे आठ मतदारांपैकी ताण वाढणारा आणि सर्वाधिक चार लाख बहात्तर हजार मतदारसंख्या असलेल्या खडकवासला विधानसभामधून बसपा उमेदवार ॲडव्होकेट मंगेश वनशिवे, जन अधिकार पार्टीचे युवराज भुजबळ आणि अपक्ष उमेदवार डॉक्टर बाळासाहेब पोळ, दीपक वाटविसावे, विजयनाथ चांदोरे असे एकूण पाच उमेदवार रिंगणात आहेत. त्या खालोखाल इंदापूर विधानसभामधून चार उमेदवार रिंगणात असून त्यात बहुजन मुक्ती पार्टीकडून नागनाथ रघुनाथ शिंदे, हिंदुस्थान जनता पार्टीच्या सविता कडाळे आणि अपक्ष उमेदवार विश्वनाथ गरगडे, ॲडव्होकेट गिरीश पाटील हे या निवडणुकीला सामोरे जाणार आहेत. राष्ट्रवादी आणि शरद पवार यांचा बालेकिल्ला असलेल्या बारामती विधानसभा मतदारसंघातून supriya sule यांच्यासह वंचित बहुजन आघाडीचे navnath padalkar आणि भारतीय प्रजा सुराज्य पक्षाचे दशरथ राऊत असे तीन उमेदवार निवडणूक लढवत आहेत. तर दौंडमधून भाजपच्या कांचन कुल यांच्यासह अपक्ष उमेदवार उल्हास चोरमले आणि शिवाजी नांदकिले असे तीन उमेदवार रिंगणात आहेत. त्या खालोखाल purandar विधानसभा क्षेत्रातून सुरेश वीर हे बहात्तर वर्षाचे अपक्ष उमेदवार मैदानात उतरले आहेत. तर बारामती लोकसभा मतदारसंघाबाहेरील विधानसभा क्षेत्रातील रहिवासी असलेल्या सातारा येथील अलंकृता आवाडे बिचकुले यांनी अपक्ष उमेदवारी ठेवलेली असून पुण्यातील वडगाव शेरी विधानसभा मतदारसंघातील हेमंत कोळेकर पाटील हे देखील अपक्ष म्हणून बारामती लोकसभेच्या निवडणुकीला सामोरे जात आहेत. एकूण सत्तेचाळीस अर्ज भरण्यात आलेल्या मात्र प्रत्यक्ष मैदानात अठरा उमेदवार असलेल्या या बारामती लोकसभा मतदारसंघातून कांचन कुल यांच्या सासूबाई रंजना कुल यांनी देखील भाजपाकडून निवडणुकीसाठी अर्ज केलेले होते. मात्र पक्षाची अधिकृत उमेदवारी सुनबाईला देण्यात आल्यानंतर सासूबाईंनी आपले चारही उमेदवारी अर्ज माघारी घेतले. तसे पाहता राष्ट्रवादीच्या supriya sule आणि भाजपच्या कांचन कुल यांच्यात थेट लढत वाढत असली तरी इतर सोळा उमेदवारांना देखील दुर्लक्षित करून चालणार नाही हे देखील तितकेच महत्त्वाचे.
याबाबत आपल्याला काय वाटते व्यक्त व्हा खालील कमेंट बॉक्समध्ये. बातमी आवडली असल्यास लाईक आणि शेअर करा. आमच्या अशाच महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आमचे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. बेल बटन दाबायला विसरू नका. आमचे फेसबुक पेज लाईक करून फेसबुकवर देखील आम्हाला फॉलो करा.